वंचित आणि बाळासाहेब आंबेडकरांचा बाळासाहेब आंबेडकरांचा ओबीसी आरक्षण पाहिजे ओबीसी आरक्षण ओबीसी आरक्षण मुस्लिम आरक्षण मुस्लिम आरक्षण वंचित दोन हजार आगामीचा के साथ है। के साथ है। आज अहमदपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे आढावा बैठकीदरम्यान सर्व पदाधिकाऱ्यांना टोटल गावामध्ये भूत बांधणी चाखा बांधणी शहर कार्यकारिणी विस्तारित कार्यकारणीबद्दल आम्ही सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे व या अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून असा सक्षम उमेदवाराची आम्ही चाचपणी करत आहोत जर या विधानसभेमध्ये इच्छुक लढल्या लढण्यास वंचित बहुजन आघाडीकडून तिकीट पाहिजे असल्यास त्यांनी आमच्या तालुका अध्यक्षकडे आमच्याकडे प्रितसर अर्ज मागावा ज्यांना आम्ही लढण्यासाठी व निवडून आणण्यासाठी या वंचित बहुजन आघाडीचे जे पूर्ण मतदार आहेत बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहून त्यांना निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू व प्रस्थापितांना धक्का देऊन या राज्यामध्ये जो आरक्षणाच्या मुद्द्यावरून दंगे भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अजूनही काही मुद्द्यावर मुस्लिम दलित असेल मराठा आणि ओबीसी असेल या दोघांमध्ये वाद लावून स्वतःची पोळी भाजण्याचा जो प्रकार चालू आहे तो प्रकार श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हाणून यात शंका नाही व आव्हान करतो ज्या उमेदवारांना निवडून नूर्ण, निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा त्यांच्या आम्ही मुलाखत घेऊ व बाळासाहेब आंबेडकरांकडे त्यांना मुलाखत मुलाखतीसाठी घेऊन जाऊ असं आवाहन करतो सगळ्यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी आरक्षण यात्रा बचाव यात्रा काढलेली आहे त्यामध्ये साहेबांनी स्पष्ट असा उल्लेख केलेला आहे की जे पंचावन्न हजार कुणबी प्रमाणपत्र या महायुती सरकारने इश्यू केले आहेत त्या प्रमाणपत्रांना विरोध एकही एक महाविकास आघाडीचा शरद पवार असतील जे कोणी महाविकास आघाडीमधले मंत्री पदाधिकारी आहेत ते विरोध करीत नाही विरोध करीत नाहीत तर सरद सरदे साहेबांचं असं म्हणणं आहे की ते पंचावन्न लाख जे आहेत प्रमाणपत्र रद्द करण्यात यावेत तसंच मराठा व ओबीसी यांचं आरक्षण हे सेपरेट पाहिजे मराठ्यांनी ओबीसीच्या आरक्षणामध्ये हिस्सा मागता कामा नये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कधीच लागू देणार नाहीत हे फक्त एकच नेता आहे तो बाळासाहेब आंबेडकर आहेत तुमच्या आरक्षणाला ओबीसीच्या आरक्षणाला एकही टक्का कमी न होता मराठ्यांना आरक्षण देण्याचा जो प्रोग्राम आहे समजा तो बाळासाहेबांकडे तयार आहेत बाळा मराठ्यांना आरक्षण देण्याचा फॉर्म्युला बाळासाहेबांकडे तयार आहे पण मराठा जे मराठा जे आमदार आहेत प्रस्थापित आहेत ते बाळासाहेबांकडे जात नाहीत त्यांना विचारित नाहीत त्याच्यामुळे या मराठा आणि ओबीसी जो वाद आहे तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरच मिटू शकतात धन्यवाद